तुमच्या घरात 60 वर्षांवरचे ज्येष्ठ आहेत का? मग ही बातमी तुमच्यासाठी. राज्य सरकारनं ज्येष्ठांसाठी एक योजना आणली आहे, Mukhyamantri Tirth Darshan Yojana, तीही सर्वधर्मीयांसाठी. या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना मोफत तीर्थयात्रा घडवली जाणार आहे. राज्य सरकारची ही योजना काय आहे, कोण कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि या योजनेच्या लाभासाठी अटी शर्ती काय आहेत, जाणून घेणार आहोत ही माहिती या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. राज्य सरकारनं गेल्या काही दिवसात काही योजनांची घोषणा केली. त्यानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल आपण याआधी जाणून घेतलंय. त्या संदर्भातली सगळी माहिती व्हिडिओ स्वरूपात तुम्ही lokmat.com या आमच्या चॅनेलच्या यूट्यूब चॅनेलवर पाहू शकता. आज जाणून घेऊयात Mukhyamantri Tirth Darshan Yojana काय आहे. राज्यातल्या सर्वधर्मीय 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत तीर्थदर्शन घडवणारी ही योजना राज्य सरकारनं जाहीर केली आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर आणलेल्या या योजनेचा GR नुकताच जारी करण्यात आला. या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना देशातल्या तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देण्याची व्यवस्था राज्य सरकार करणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेप्रमाणे मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना आखण्यात आली आहे. या योजनेसाठी पात्र असणाऱ्या व्यक्तींसाठी तीर्थस्थळांची एक यादी असेल, ज्या यादीतल्या तीर्थस्थळांपैकी एका तीर्थस्थळाची तुम्हाला निवड करायची आहे. पात्र व्यक्तीला या योजनेचा एकदाच लाभ घेता येणार आहे. त्यासाठी प्रवास खर्चाची कमाल मर्यादा ही प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी आहे. म्हणजे एका व्यक्तीच्या तीर्थस्थळ भेटीला जाण्याचा, तिथं राहण्याचा सगळा खर्च हा 30,000 रुपयांच्या आतला असावा. या 30,000 रुपयात प्रत्यक्ष प्रवास, भोजन आणि निवास हे सर्व समाविष्ट असणार आहे. ही योजना सर्वधर्मीयांसाठी आहे, पण या योजनेसाठी लाभार्थी निवड कशी होणार आहे, कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतात, त्यासाठीच्या अटी शर्ती काय आहेत ते आता पाहूया. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा केवळ 60 वर्ष वयाच्या किंवा त्याहून जास्त वयाच्या व्यक्तींना किंवा ज्येष्ठांना लाभ घेता येईल. यासाठी ज्येष्ठ व्यक्ती ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची रक्कम ही 2.5 लाखांपेक्षा कमी असायला हवी. आता पाहूयात यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत. लाभार्थ्याकडे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. आता पाहूया या योजनेचा लाभ कुणाला घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. म्हणजे जर तुम्ही आयकर भरण्या इतकं कमवत असाल तर ही योजना तुमच्यासाठी नाही. तसंच ज्यांना निवृत्ती वेतन मिळतं, तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान आमदार, खासदार आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. पण यात ट्रॅक्टरला वाहनांच्या यादीतून वगळण्यात आलंय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोफत तीर्थयात्रा योजनेची घोषणा केली आहे. त्यानुसार सामाजिक न्याय विभागानं शासन निर्णय जारी केलाय. यात दिलेल्या माहितीनुसार देशातल्या म्हणजे भारतातल्या एकूण 73 आणि महाराष्ट्र राज्यातल्या 66 तीर्थक्षेत्रांचा समावेश या योजनेअंतर्गत करण्यात आलाय. या चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा, अयोध्येचे राम मंदिर दर्शन यासह राज्यातलं सिद्धिविनायक मंदिर, माउंट मेरी चर्च, नाशिकचं जैन मंदिर, नागपूरची दीक्षाभूमी अशा तीर्थस्थळांचा समावेश आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावे लागणार आहेत. प्रवाशांची निवड करण्यासाठी राज्य आणि प्रत्येक जिल्हा स्तरावर एक समिती स्थापन करण्यात आली आहे. राज्यस्तरावर 17 सदस्यांची समिती आहे, ज्याचे अध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असतील. तसंच जिल्हा स्तरावर पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांची समिती कार्यरत असेल, जी या योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवणार आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात कोटा निश्चित करण्यात आलाय. त्यानुसार जे अर्ज आले त्यातून लॉटरीद्वारे प्रवाशांची निवड करण्यात येईल. ज्या प्रवाशांचं किंवा लाभार्थ्यांचं वय हे 75 वर्षांहून अधिक असेल